वैदु वस्ती येथील बचत गट प्रकरणात महिलेस घरी जाऊन मारहाण. बार्शी प्रतिनिधी, आमच्या सरांना का चौकशी केलीस म्हणून महिलेला घरी जाऊन चौघांनी मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवार रोजी सुभाष नगर येथे घडला. याबाबत नंदिनी अमोल डंगे यांनी शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून दोन महिला व दोन पुरुषाविरुद्ध 118 1 352 351 2 3 5 1 3 3 5 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी म्हणणे आहे की 15 दिवसांपूर्वी बचत गटाची मीटिंग झाली होती. फिर्यादीने दिनांक 26 रोजी 4 वाजता बचत गटाच्या संबंधित मॅडमला फोन करून बचत गटाचे पैसे कधी देणार आहात असे विचारले असता त्या मॅडमनी त्यांच्याच वरिष्ठ ऑफिसमधील सरांकडे फोन दिला. त्यावेळी त्या सरांनी फिर्यादीस तुम्हाला काय चिंचुके द्यायचे आहेत का असे म्हणाले असता फिर्यादीने फोन कट करून वैदुवस्ती येथे असलेल्या बचत गटाच्या ऑफिसमध्ये फिर्यादी गेल्या असता तेथील बचत गटाचे मॅडमना आत्ता फोनवर कोणते सर बोलले त्यांना समोर आणा असे म्हटल्यावर तेथील एक अनोळखी महिलेने कुठले सर, कोणते सर, इथे कोणते सर नाहीत, तुला काय करायचे कर जा असे म्हणत असताना ऑफिसमधील एका सरांनी फिर्यादीस त्या सरांच चुकल, त्यांच्या वतीने मी माफी मागतो असे म्हणाल्याने फिर्यादी घरी निघून आली. त्याच दिवशी त्यानंतर 7:30 वाजता बचत गटाचे दोन महिला व दोन पुरुष फिर्यादीचे घरी आले व त्या दोन महिलांनी तू बचत गटाच्या ऑफिसमध्ये का आली होतीस व आमचे सरांना का विचारलीस असे म्हणून शिवीगाळ करू लागले. त्यांच्या सोबत आलेल्या एका अनोळखी पुरुषाने फिर्यादीचे दोन्ही हात पकडून बाजूला पडलेल्या प्लास्टिकच्या पाण्याच्या पाईपने डाव्या गालावर मारले व दोन्ही मॅडमनी हाताने लाथाबुक्यांनी मारहाण करत असताना शेजारीच राहणारे फिर्यादीचे दीर मावशी व इतर लोकांनी तिला का मारताय, तिचा नवरा येत आहे असे म्हणाल्याने ते गप्प बसले व तेथून निघून जात असताना तुला बघून घेऊ, तुला कोणाला आणायच ते आण अशी धमकी देऊन निघून गेले. बचत गटातील कर्मचाऱ्यांकडून जर अशी मारहाण होत असेल तर संबंधित प्रशासनाकडून कठोर कारवाई करण्यात यावी अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. आपली बातमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.